जिजाऊ रथयात्रेचे चांदूर रेल्वे येथे ढोल ताशे व फटाक्यांच्या आतिषबाजी स्वागत. अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी पुष्पहार अर्पण करून केले अभिवादन. चांदूर रेल्वे मराठा सेवा संघ तर्फे अठरा मार्च दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून निघालेली जिजाऊ रथ यात्रेचे चादूर रेल्वे येथील विरुळ चौक व जुना बस स्टँडवर फटाक्यांच्या आतिषबाजी व ढोल ताशेच्या गजरात भव्य दिव्य स्वागत करण्यात केले. ही रथयात्रा शहरातील विविध मार्गांनी भ्रमण करत अमरावतीकडे रवाना झाले. शहाजी महाराज जयंतीच्या मार्च अठरा रोजी ही निघाली. या रथ संभाजीनगर येथून निघाली. यात्रेचा उद्देश हा मराठा समाजात जागृती निर्माण करणे, समाज संघटनेची घडी नीट बसविणे, महिला, युवक, शेतकऱ्यांचे प्रश्न हाताळणे, आपल्या संविधानात्मक जबाबदाऱ्या समजून घेत सध्या समाजा समाजामध्ये जातीयवाद तेढ निर्माण करून संशयाचे वातावरण पसरविले जात आहे, ते दूर करून सर्व समाजात सामाजिक एकता व सद्भावना निर्माण करत दंगलमुक्त महाराष्ट्र घडविणे व मराठा जोडणे हा असून या रथयात्रेचे गुरुवार सायंकाळी पाच वाजता विरुळ चौकात सकल मराठी समाज व शहरातील विविध सामाजिक संघटनातर्फे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. नंतर ही रथयात्रा शहरातील जुना बस स्टँडवर पोहोचली. या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिकांनी पुष्पहार अर्पण करून मा जिजाऊ रथयात्रेचे स्वागत केले. ही रथयात्रा शहरातील मुख्य मार्गाने भ्रमण करत अमरावतीकडे रवाना झाले. यावेळी राजू वडतकर, हेमंत टाले, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष अनुप अवखते, विवेक राऊत, धीरज जावळकर, नितीन गवळी, प्रसन्नजित तेलंग, पांडुरंग डोंगरे, गणेश राय, प्रावीण्य देशमुख, बंडू यादव, अमोल होले, श्रीनिवास सूर्यवंशी, भूषण नाचवणकर, रमेश राऊत, अनिस सौदागर, अफरोज भाई, नरेंद्र कोकाटे, रामदास शिदोडकर, विनोद जोशी, महमूद हुसेन, गणेश गहुकार, मयूर वाकेकर, शुभम पुतळे, शेखर पुतळे, अरविंद सराड, दिगंबर दुबे, हर्षल वाघ, सुमेध सरदार, भूषण काळे, प्रशांत भगोले, श्रीहरी येवले, महादेव शेंद्रे, सुलोचना राऊत, भारती डोंगरे, मंगला मेंढे, करुणा जवळकर, प्रतीक्षा मालखेडे, सोनू बोबडे, आशा मरासकोले, आशा भलावी, लता सरदार, मयुरी टाले आदींची उपस्थिती होती.
सामाजिक मूलभूत प्रश्न आहे, आपल्या पोटापाण्याचे प्रश्न आहे, शिक्षणाचे आहे, रोजगाराचे आहे. त्या प्रश्नांवरून आपलं लक्ष हटवण्यासाठी जाणीवपूर्वक काही लोक आपल्यामध्ये धर्म आणि जातीचा विषय आणून, भावनिक विषय आणून आपल्या मूळ प्रश्नांपासून आपल्याला दूर ठेवू इच्छित आहे. त्यामुळे कोणी काहीही जरी सांगितलं तरी आपण सगळे लोक, अठरा पगड जातीतील लोक ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत मावळे म्हणून एकत्रित लढलो आणि स्वराज्य निर्माण केलं, त्याच पद्धतीनं विविध जाती समूहातील लोकांनी मिळून मिसळून राहून या महाराष्ट्रामध्ये आपली, आपल्या समाजाची व आपल्या राज्याची प्रगती करण्याचा विचार आपण सगळ्यांनी करावा, हा हेतू घेऊन ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रात प्रवास करीत आहेत. भावंडांनो, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांवर कुठेतरी समाजामध्ये चर्चा झाली पाहिजे, प्रश्न समजून घेता आले पाहिजे. आमचे बेरोजगारीचे प्रश्न आहे, अनेकांच्या घरी पंचवीस तीस वर्षाचे युवक शिकलेले आहेत, M A graduate, post graduate, P H D झालेले आहेत, पण त्यांच्या हाताला रोजगार नाही. शेतकरी राब राब राबतो पण त्याच्या मालाला भाव नाही, त्याच्या मेहनतीला किंमत नाही. हे खरे मूळ तुमचे आमचे प्रश्न आहेत, परंतु या प्रश्नांवर आपलं लक्ष जाऊ नये म्हणून.